सोनी येथे विज्ञान माने यांच्या हस्ते हनुमान मंदिराचे शिखर पूजन. सोनी येथील तवनप्पा वस्तीवर असलेल्या हनुमान मंदिराचे शिखर बांधकाम सुरू आहे. या निमित्ताने आज पंचधातू पूजन करण्यात आले. यावेळी विज्ञान माने यांनी उपस्थिती दर्शवून शिखर पूजन करून बांधकामाची पाहणी केली. त्याचबरोबर वस्तीवरील नागरिकांशी संवाद साधला. नागरिकांनी यावेळी विज्ञान माने तसेच अण्णासाहेब कोरे या मान्यवरांचे स्वागत केले. विज्ञान माने यांनी सर्व नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तवनाप्पा वस्ती ते मलमे वस्ती हा रस्ता मंजूर असून देखील कामकाज होत नाही. त्याचबरोबर पाण्याच्या बिकट प्रश्नांना सामोरे जावे लागत असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. सदर प्रश्नांवर लवकरात लवकर कारवाई होण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासनही श्री माने यांनी दिले. या निमित्ताने मंदिराचा इतिहास व बांधकामासाठी केलेली योजना याविषयी सोनी सोसायटीचे संचालक सुहास चव्हाण पाटील यांनी माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवराज जाधव यांनी केले, तर कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य अरविंद पाटील, गजानन पाटील, धनपाल खोत व राजाराम पाटील व वस्तीवरील सर्व नागरिक उपस्थित होते.